महालक्ष्मी मंदिराच्या वतीने सार्वजनिक नवरात्र सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 ते गुरुवार दिनांक 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीत साजरा होणार आहे. या दरम्यान धार्मिक कार्यक्रमांसोबत सांस्कृतिक, सामाजिक उपक्रम देखील आयोजित करण्यात आलेले आहेत. संपूर्ण उत्सवात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या महिलांच्या हस्ते आरती तसेच त्यांचा सन्मान सोहळा देखील आयोजित करण्यात आलाय, अशी माहिती प्रचार प्रमुख विश्वस्त अमिता अग्रवाल यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेला ट्रस्टचे प्रमुख संस्थापक आणि विश्वस्त राजकुमार अग्रवाल, ॲडव्होकेट प्रताप परदेशी, डॉक्टर तृप्ती अग्रवाल, प्रवीण चोरबोले, हेमंत अर्नाळकर आदी उपस्थित होते. सदर नवरात्र उत्सवाच्या दृष्टीने नवरात्र उत्सवात सुरक्षेच्या दृष्टीने सर्व खबरदारी घेण्यात आली असून विशेष म्हणजे यावर्षी दिव्यांग बांधवांसाठी दुपारी 2:30 ते 3:30 या वेळेमध्ये विशेष व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याद्वारे त्यांचे दर्शन सुखकर करण्याचा मंदिराच्या व्यवस्थापनाने प्रयत्न केला आहे. तरी या नवरात्र उत्सवात होणाऱ्या सर्व कार्यक्रमांना पुणेकरांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन महालक्ष्मीच्या उत्सवाची शोभा वाढवावी, असे आवाहन विश्वस्त मंडळाकडून करण्यात आलंय.
धार्मिक व सांस्कृतिक असे आणि सामाजिक उपक्रम देखील आयोजित करण्यात आले आहे. संपूर्ण उत्सवात विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांच्या हस्ते आरती व त्यांच्या सन्मान सोहळा देखील आयोजित करण्यात आला आहे. सोमवार दिनांक 22 सप्टेंबर सकाळी 9 वाजता गोपाळराजे पटवर्धन, पद्माराजे पटवर्धन यांच्या हस्ते घटस्थापना होणार आहे. एक विशेष वैशिष्ट्य असं आहे की आपण तिन्ही देवीला इथं भारतात आपण तिन्ही देवीचे जसं आपण जसं मानतो तसं प्रत्येक देशात वेगवेगळ्या पद्धतीने तिन्ही आद्या शक्तींच्या ते लोक पण पूजा करतात, अर्चना करतात. आणि त्यासाठी डॉक्टर कल्याणी हर्डीकर यांनी एक पुस्तक लिहिलं आहे. त्याच्या विमोचनसुद्धा 23 तारखेला मंदिराच्या गाभाऱ्यात होणार आहे. आणि सायंकाळ त्याच्या काय जागर विश्वजननीच्या या पुस्तकाचं उद्घाटन मंदिरात होणार आहे. अजून अनेक धार्मिक श्रीसुक्त पठण, श्रीसुक्त अभिषेक, श्रीसुक्त हवन हे सगळं धार्मिक विधी मंदिराच्या प्रांगणातच, गाभाऱ्यातच होणार आहे. आणि विशेष काही कार्यक्रम, विशेष आकर्षण आहे, ते मी तृप्ती अग्रवाल, डॉक्टर तृप्ती अग्रवाल आमचे ट्रस्टी, त्यांना सांगते, ते आपल्याला सगळं सविस्तर सांगते.
आईंनी सांगितलंच आहे, पण पुढे घेताना 23 तारखेला संध्याकाळी रक्तबीज राक्षसाचा वध याचा देखावा आपल्या मंदिरात होणार आहे. 22 तारखेला पहिल्या दिवशी संध्याकाळी 4:30 ते 5:30 वंदे मातरम, याला 150 वर्ष झाली यावर्षी, तर याचा आढावा, त्याचे सादरीकरण लोक करणार आहात. ते ठेवायचो सकाळी 5, 5:30 ते 6:30, पण यावर्षी we have हे सगळ्यांसाठी आपण ओपन केलेलं आहे.
परत मुलांसाठी यावर्षी आपण चित्रकला स्पर्धा ठेवलेली आहे. 5 ते 8 आणि 9 ते 11 हा त्यांचा ग्रेड वाईज आपण हे ठेवलेलं आहे, स्टँडर्ड वाईज त्यांचं आपण ठेवलेलं आहे. त्याचा आपण बक्षीस वितरण मंदिरात होणार आहे.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.